नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर अखंड हिंदुस्थानला एक आकर्षण पडलेलं आहे की महाराष्ट्राचा कुस्ती परिषदेमधून कोण महाराष्ट्र केसरी होणार, संपूर्ण महाराष्ट्राला वेध लागलेले. तर संपूर्ण या जे अहिल्यानगर येथे भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या पार पडत आहेत, त्यामध्ये कोणकोणते पैलवान क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेत, तर कोणकोणते गादी विभागातून क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेत, नंतर कोणकोण पैलवान हे माती विभागातून क्वार्टर फायनलसाठी पात्र झाले, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अरुण तुरे युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर सुरुवातीला गादी विभागातून कोणकोणते पैलवान पात्र झालेत हे आपण सुरुवातीला पाहूया. तर गादी विभागातून जे पैलवान झालेत, जे चेतन रेपाळ आणि त्याच्या विरुद्ध असणार आहे कुस्ती आज क्वार्टर फायनलसाठी सागर खरात. तर दुसरी कुस्ती असणार आहे सतपाल शिंदे पैलवान आणि सतीश मुंडे, ही कुस्ती एक प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे. तर दुसरी पाहायला गेल्यानंतर पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध धनाजी कोळी ही कुस्ती राहणार आहे. ही महत्वाची कुस्ती राहणार आहे. पृथ्वीराज मोहोळ हा पुणे जिल्ह्याचा पैलवान आणि पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो आणि पृथ्वीराज मोहोळ सुद्धा मैदानी कुस्ती करून खूप त्याला अनुभव सुद्धा आहे आणि त्याच्या विरुद्ध असणारा तो धनाजी कोळी, धनाजी कोळी सुद्धा चांगल्या मैदानी कुस्त्या करतो. तर आज ही कुस्ती पाहायला मिळणार आहे. या कुस्तीपैकी कोण बाजी मारेल आणि सेमीफायनलसाठी पात्र होईल या तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधल्या. तर दुसरी कुस्ती असणार आहे महत्वाची शिवराज राक्षे विरुद्ध पैलवान सुदर्शन खोतकर, ही कुस्ती महत्वाची असणार आहे. या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे हे डबल महाराष्ट्र केसरी असणार आहे आणि त्याला अनुभव सुद्धा खूप दांडगा आहे. आणि दुसरं पाहायला गेलं तर शिवराज राक्षे बलदंड शरीर आहे आणि बलदंड शरीर असल्यानंतर त्याला असणारा अग्रेसिव्हपणा आणि पुढे पॉईंट न घेऊ देण्यासाठी असणारी त्याची ताकद हे त्याचे पॉझिटिव्ह पॉईंट असणार आहेत. आणि जो सुदर्शन खोतकर सुद्धा चांगल्या प्रकारच्या कुस्त्या करतो आणि सुदर्शन खोतकर विरुद्ध शिवराज राक्षे कोण बाजी मारेल कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया येईल. आणि माती विभागातून कोणकोणते पैलवान क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेत हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. फायनलसाठी माती विभागातून झालेला अनवडे विरोध सुहास गुडगे हे पैलवान आहेत. हे चांगल्या कुस्त्या करून चांगल्या गटातून कुस्त्या पार करत ते क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेत. तर दुसरा पाहायला गेलं तर वेताळ शेळके विरुद्ध कुस्ती असणार आहे प्रकाश बनकर, ही कुस्ती महत्वाची ठरणार आहे. वेताळ शेळके सुद्धा जे उत्तर प्रदेश, युपी, हरियाणा, पंजाब या सारख्या पैलवानांना नमून वेताळ शेळके क्वार्टर फायनल पर्यंत मजल मारलेली त्यानं. आणि त्याच्या विरुद्ध असणार आहे सातारामध्ये जे एक अधिवेशन पार पडलं तिथं प्रकाश बनकर जो उपमहाराष्ट्र केसरी होता तो कोल्हापूरचा पैलवान आहे आणि गंगावेस जी तालीम आहे तिथं तो प्रॅक्टिस करत असतो. आणि प्रकाश बनकर विरुद्ध वेताळ शेळके ही कुस्ती महत्वाची असणार आहे. आणि वेताळ शेळके विरुद्ध प्रकाश बनकर कोण सेमीफायनलसाठी पात्र होईल, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. तर दुसरी सर्वात महत्वाची कुस्ती असणार आहे म्हणजे सांगलीचा पैलवान जो भोसले तालिमाला प्रॅक्टिस करतो तो म्हणजे संदीप मोठे विरुद्ध महेंद्र गायकवाड. महेंद्र गायकवाड हा जे पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत असतो, पुण्यामध्ये तो महत्वाचा महाराष्ट्र केसरी सुद्धा आहे पाठीमागच्या काळामध्ये. तर महेंद्र गायकवाड विरुद्ध संदीप, महेंद्र गायकवाड बलदंड शरीर असणारा पैलवान आहे आणि दुसरा चप्पल चित्ता म्हणजे सगळ्यात स्पीड कुस्ती करणारा संदीप मोठे. तर मित्रांनो, ही कुस्ती कशी होईल आणि या दोघांच्या कुस्तीमध्ये कोण सेमीफायनलसाठी पात्र होईल, तुमची संपूर्ण प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्या. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडल्यास तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब.